गळतगा येथील भाविक यल्लमा डोंगराला रवाना. २ फेब्रुवारी रोजी यात्रेचा मुख्य ३ रोजी भव्य शर्यत, निकाली कुस्त्यांचे आयोजन, हजारो रुपयांची बक्षिसं जाहीर. कृष्णा आर्गे, बेडकेहाळ. गळतगा, तालुका निपाणी येथील ग्रामदैवत श्री रेणुका देवीची व सरसव्वा देवीची यात्रा शुक्रवार दिनांक २, शनिवार दिनांक ३ फेब्रुवारी अखेर विविध कार्यक्रम व स्पर्धेने होणार आहे. त्यानिमित्त मंगळवार दिनांक २३ रोजी सायंकाळी गावातून सरसव्वा देवाची सबिनासह शेकडो भाविक बैलगाड्यांसह यल्लमा डोंगराकडे रवाना झाले. मंगळवारी सायंकाळी ग्रामदैवत हनुमान मंदिरात देवदर्शन घेत गावातील प्रमुख मार्गावरून १७ बैलगाड्या, एक ट्रॅक्टर सोबत शेकडो भाविक गावाबाहेर कापूर लावून सौंदतीकडे उधो ग आई उधोच्या जयघोषात रवाना झाले. रविवार दिनांक २८ रोजी डोंगरावरील पौर्णिमा साजरी करून नैवेद्य कापूर कार्यक्रम झाल्यानंतर दुपारी ४ वाजता सबिना वाद्याच्या गजरात रेणुका मंदिर प्रदक्षिणा कार्यक्रम होणार आहे. शुक्रवार दिनांक २ फेब्रुवारी रोजी गळतगा येथील रेणुका व सरसव्वा देवीची यात्रेचा मुख्य दिवस आहे. रेणुका मंदिरात अभिषेक व ओटी भरण्याचा कार्यक्रम नैवेद्य होणार आहे. यावेळी सबिना मिरवणुकीत हजारो भाविकांनी भंडारा उधळण करून देवीचा जयघोष केला जाणार आहे. सकाळी पळण्याच्या शर्यती, सायकल शर्यत, बैल हातात धरून पळणे, सिंगल घोडा गाडी शर्यत होणार आहेत. शनिवार दिनांक ३ रोजी सकाळी ९ वाजता शिळगंड मळा मैदानात विविध शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन बेडकिहाळ येथील व्यंकटेश्वरा साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक स्वरूप महाडिक, रेणुका यात्रा कमिटी माजी अध्यक्ष मुरगय्या हिरेमठ हे उपस्थित राहणार आहेत. यामध्ये जनरल अ गट बैलगाडीसाठी 51,001 प्रथम, द्वितीय 31,001, तृतीय बक्षीस 21,001 रुपये जाहीर करण्यात आले आहे. तर बैलगाडी शर्यत ब गटासाठी 1001, 7001, 5001 अशी अनुक्रमे बक्षिसं देण्यात येणार आहेत. बिनदाती एक घोडा एक बैलसाठी 1001, 7001, 5001, तर जनरल एक घोडा एक बैलसाठी 7001, 5001, 3001, तर घोडागाडी शर्यत 5001, 3001, 2001, त्याचबरोबर बसून घोडा शर्यत 3001, 2001, 1001 अशी बक्षिसे देण्यात येणार आहेत. दुपारी ४ वाजता सिद्धेश्वर कुस्ती मैदान गळतगा या ठिकाणी निकाली जंगी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले आहे. रात्री १० वाजता सांस्कृतिक कार्यक्रम व ऑर्केस्ट्रा कार्यक्रमाने यात्रेची सांगता होणार असल्याची माहिती कमिटीने दिली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.